ब्रिटिशांविरुद्ध निकराचा संघर्ष करणारे चंद्रपूरचे आदिवासी वीर शहीद बाबुराव शेडमाके यांच्या हुतात्मा दिनी विशेष कार्यक्रमांचे आयोजन. चंद्रपूर शहरातील कारागृह परिसरातील स्मारकावर पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्यासह मान्यवरांनी वाहिली आदरांजली. ब्रिटिशांविरुद्ध निकराचा संघर्ष करणारे चंद्रपूरचे आदिवासी वीर शहीद बाबुराव शेडमाके यांच्या हुतात्मा दिनी शहरात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. चंद्रपूर शहरातील कारागृह परिसरातील स्मारकावर पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील मान्यवरांनी आदरांजली वाहिली. शहीद क्रांतीवीर बाबुराव शेडमाके यांनी ब्रिटिश सरकार आणि स्थानिक जमीनदारांनी आदिवासी समाजावर अन्याय, जुलूम आणि करांच्या सक्ती विरोधात मोठा संघर्ष केला. आदिवासी युवकांना संघटित करून जंगम दल नावाचे संघटन उभारले. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामाचा प्रभाव संपूर्ण भारतात झाला. त्याचवेळी चंद्रपूर जिल्ह्यातही बाबुराव शेडमाके यांनी ब्रिटिशांविरुद्ध शस्त्र उचलले. आदिवासी योद्ध्यांच्या माध्यमातून त्यांनी ब्रिटिशांना आव्हान दिले. बाण, दगड, लपत्या, कारवाई आदी पारंपरिक ज्ञान व कुशल रणनीतीचा उपयोग करून चांदा परिसरातील ब्रिटिश ठाण्यांवर अचानक हल्ले केले व इंग्रज सैन्याला तीन वेळा पराभूत करण्याचा पराक्रम केला. त्यांना कपटाने अटक करण्यात आली. एकवीस ऑक्टोबर अठराशे अठ्ठावन्न रोजी चंद्रपूर कारागृह परिसरात असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली त्यांना फाशी देण्यात आली. ते भारताच्या पहिल्या आदिवासी शहीदांपैकी एक ठरले. वीर शहीद बाबुराव शेडमाके यांचे बलिदान व शौर्य समाजातील नागरिकांना लढण्याची प्रेरणा देणारे आहे. आजच्या दिवशी त्यांचे याचसाठी जाहीर स्मरण केले जाते.
अठराशे सत्तावन्नच्या लढ्यातील आद्य क्रांतिकारक शहीद शहीद वीर बाबूराव शेडमाके यांच्या शहीद दिनानिमित्त चंद्रपूर जिल्ह्यातील समस्त आदि आदिवासी बांधवाच्या वतीनं आज अभिवादन करण्यात आलेलं आहे. निश्चितच आदिवासी समाजाची आदर्श संस्कृती आणि गौरवशाली इतिहास जिवंत ठेवण्याचं काम वीर बाबूराव शेडमाके यांनी केलं असल्यामुळे त्यांना मनापासून वंदन करतो, अभिवादन करतो.